तर नमस्कार मित्रांनो, मी अमर मटकर पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे गावाला. गावाला जाण्यामागचं कारण म्हणजे आज आमच्या वेळगावमध्ये त्रिपुरारी पौर्णिमा मोठ्या उत्सवामध्ये साजरे करते. तोच ब्लॉग मी तुमच्यापर्यंत शेअर करण्यासाठी मी आज चाललो आहे गावाला. तर आता मी आहे पनवेलला. तर भरपूर सारे मेंबर आपल्या वाडीतले पोरं सर्व आलेत आणि आता आम्ही चाललो आहे पनवेलवरून गावाला. आता वसईवरून सुटणारी ओका ट्रेन आता येते, त्याच्यामध्ये आहेत विलास वगैरे सर्व पोरं आहेत आणि आता इथे अर्धी पोरं आम्ही जमलो आहेत. तर चला मस्तपैकी ते एकत्र सर्व एक येणार आणि फुल एन्जॉयमेंट आता होणार आहे. तर ब्लॉगवरती कंटिन्यू राहा आणि ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा. तर चला जाऊया आता पण प्लॅटफॉर्मला. त्या साईडला पाहू शकता आता आपली पब्लिक.
एक पुढे जा.
अरे काय करतात बाळा, नमस्कार.
नमस्कार.
ओळखतो का तुम्ही यांना? बघा असं करतो सावधान स्थितीमध्ये मंदगती.
हे बघ, हे बघ, खाली आहे, हे खाली आहे डबा.
सर्व पब्लिक आपली भेटली आता इकडं. राज आहे,
आपल्याला भरले डबा पाहिजे.
सत्य आहे, सार्थक आणि आपल्या तिकडं बालूभाई.
फुल चापलेली टी शर्ट आहे.
बालूभाई इकडे काहीतरी फोनवर बोलतो, काहीतरी मीटिंग घेतला नाही ती वाटतं आज रद्द करतोय.
मनसेचा कार्यकर्ता
फुल कार्यकर्ता आहे भाई, मीटिंग आहे ते आज रद्द करून आलाय.
फोन केला, थेट फोन केला.
तुम्हाला सांगणार होतो तो हाच तो अमर पप्या.
एकदम भारी, एकदम भारी सर्वजण बघा. ब्लॉगर ब्लॉगर
हा आहे अमर पप्या, इथूनच आलेला आहे, बदलापूरवरून आलेला आहे अमर पप्या.
ब्लॉगर एकत्र आले बघा, KG blogger. हे बघा इकडं बालूभाई बघा, आताच मीटिंग हा
व्यवहार आमचा मनसे डॉक्टर व्यवहार आहे. पनवेल आलो आम्ही आता. आता चाललो रत्नागिरी.
पनवेलला आलाय, आता मीटिंग एक संपवून आलाय.
आता आम्ही रत्नागिरी जातोय. रत्नागिरी सर्व ब्लॉक आहे आमच्या.
सर्व ब्लॉग करणार म्हणतो.
सर्व जो पुढे आमचं चॅनल पुढे गेले पुढं सर्व ब्लॉक करायला तिथे जाऊन
हा आपणच पहिले जाणार हो.
डॉक्टर विभाग जाणार.
मीटिंग संपल्या काय?
मनसे दणका आहे.
मीटिंग संपल्या काय? सगळ्या संपल्या मीटिंग.
मीटिंग संपल्या, आता दणका आहे.
हे बघा नवीन बिवीन आहे सो नवीन जॅकेट, 300 रुपयाचा जॅकेट.
दाखव आपल्या जर्किंग दाखव, आपल्या जर्किंग दाखव. नीट लावलं.
400 आहे, 400 आहे.
याला ना आणलं याला
नाही त्याला तो अजून मनसेचा कार्यकर्ता नाही
कार्यकर्ता नाही ना, मनसेमध्ये ताकद नाही.
कार्यकर्ता इकडे झोपला, कार्यकर्ता झोपला अर्ध.
कार्यकर्ता 400 रुपये दिलं फक्त.
आणि आपला KG blogger खूप दिवसांनी, म्हणजे त्याने 2-3 वर्ष टिपूर मिस केलाय, पण 3-4 वर्ष मिस केलाय.
2 नाही 3-4 वर्ष
दर प्रत्येक टिपराला तो असायचा आणि यावर्षी वेळात वेळ काढून तो आलाय.
मी येणार नव्हतो.
का रे?
मग म्हटलं बायको अगोदर पुढे गेले, म्हटलं जोड्यानं पाया पडायला पाहिजे.
बायकोसाठी आलाय, पोरासाठी नाही.
अरे अजून लग्नाचे पाहिजे नाही म्हटलं नाही, बायको गेलाय म्हणून तो आलाय.
अरे
याचा खायच्या मागचं कारण म्हणजे हा
लग्नाला आम्ही गेलो होतो ना, लग्नाला बघ जातात बाहेरून जेव्हा लग्न करून येतात आणि पाया पडायला, तेव्हा गेलेलो आहे.
हा
रात्री 12 वाजता, 12-1 वाजता.
रात्री 12 वाजता तर काय बोलणार.
रात्री 12 वाजता.
एक पाहुणा आलाय कार्यकर्ता <laughs> पन्नू. अरे काय मग महेंद्र वटकर काय बोलताय?
काय नाही आमच्याकडे.
काय मागच्या टायमिंगला गाड्याला घुसून नेलेला होता,
याचा विषय हार्ड आहे बाई.
आता झोपून
आता झोपून.
ही जेवढी सारी आपली पब्लिक आहे.
Photoshoot,
हे बघा, आजच नवीन CST वरून नवीन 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 छापला नाही आहेत.
back side, back side, front side, front side.
Back side front side बघा. तुम्हाला जर पाहिजे असतील तर राज आणि सुमितला कॉन्टॅक्ट करा.
एक आमचा आज नवीन विद्यार्थी आम्ही त्याला जॉईन केलेला आहे.
आणि एक नवीन विद्यार्थी जॉईन केला नाही. हे बघा,
खूप छान. तुला कसं वाटलं घेऊन? खूप छान जॅकेट घेऊन खूप छान
तुला कसं वाटलं जॅकेट घेऊन? मस्त वाटला? <laughs>
मजा आली, मजा आली त्याला, मजा आली,
मजा आलाय?
मजा आली.
मजा.
सीएसटीचा माल ज्यूस पिला तो.
ज्यूस पिला दो. <laughs>
ज्यूस पिला भाई. चार गेले तो चार बोलतो,
तुम्ही किती बोटं केलं?
चार बोटा
चार
मी तुम्हाला 2 सांगितली होती.
ती दोन वेगळ्यासाठी होती.
दोन वेगळी झाली होती आणि चार झाली. मग तो त्याच्या चारवर थांबला लगेच, लगेच चारवर.
4 केलं, 4 धावला.
चारात दोन आम्ही सातात घेतलेलो.
तर मित्रांनो, ही बोटं वरती करतात म्हणजे काय माहिती आहे का? एक बोट म्हणजे 100 रुपये, 2 बोटं म्हणजे 200 रुपये आणि 3 बोटं म्हणजे 300 रुपये.
हा रुपये
आणि जर सेल्समननी जेव्हा विकत असतात ना त्यावेळी पोरं फक्त बोटवर करतात.
हे म्हणून लक्ष ठेवतं.
हा, तर मित्रांनो आता आले मँगलोर एक्सप्रेस आणि ती ट्रेन बघू शकता तुम्ही. ती पण थोडी पॅकच आहे, कारण रिझर्वेशन डब्यामध्ये नाही आपल्याला चढायचं आहे, जनरलमधून आपण जाणार आहोत. आणि आपली एवढी गँग आहे. हां, नाही आपल्याला ह्या ट्रेनमध्ये नाही जायचं आहे. हे आहे एवढा. तर मित्रांनो आता आले मँगलोर आले आणि डोरच उघडत नाहीत.
बॅकवर्ड माय, बॅकवर्ड माय, बॅकवर्ड.
हां, सरपंच सरपंच नको. फुल पॅक आहे गाडी, जरा पण चढायला जागा नाही. आता पब्लिक पुढे चालली. राज काहीतरी रिक्वेस्ट करतोय.
फुल कष्ट करतोय मी.
फुल पॅक आहे गाडी. अर्धी पब्लिक बघा मँगलोर ट्रेननी पुढे चालली.
हे घुसतो
ब्लॉगर तुम्ही हा तुम्ही ह्या गाडीत जावा, आम्ही पुढल्या मागच्या जावा.
काय करायचा?
आम्ही घुसतो, आम्हाला घुसा भेटली
सांगितलं मी नको म्हणून. ह्या बघा धावतोय.
धावत नुसतं.
आणि आता आता कुठे भेटलाय? मुतारी जाऊन बसलोय. पाहिलं हा बघ काय खूप चाललंय
जागा नाही इथं.
आपल्याला फक्त 3 तास काढायचे.
सुखाचा सुखाचा प्रवास.
3 तासात आपण
काय यार,
3 तास यार, 3 तास फक्त.
रत्नागिरी असू.
काय तीन
3 तास. 3 मध्ये टीसी देईल 700.
तर मित्रांनो काय यार, हारलो, शाप हारलो.
त्यामध्ये टीसी आला गेलं की टाइम जाईल.
मुतारी जवळ, मुतारी जवळ शाप मी हारलोय.
चहा भरलो मी.
आता मला आता काय बोलायला सुचत नाहीये.
टिपरात आला. टिपूर टिपूर.
आम्हाला वाटतं झोपून भेटेल सीट, पण झोपून सीट भेटली आम्हाला.
हे बघा टिपूर, बघा टिपूर. आमचा सरपंच एवढं मीटिंग कॅन्सल करून आलो टिपराय
गावाने गेलो मुतारीच्या कडेला. जॅकेट वगैरे घेऊन आले. फुल जॅकेट वगैरे.
टिपराय आणि मुतारी जवळ बसून
गाण्याचे भरोसा आलो मी, पण नाही.
बाईला सांगत होतो.
एवढा आमचा सरपंच मीटिंग कॅन्सल करून आलं.
मोठा झोपून भेटेल,
बोललं टिपराला जायचं, टिपराला जायचंय, माझी बुकिंग आहे.
आम्हाला वाटलं झोपून येऊ, पण नाही.
आणि काय यार मुतारी जवळ आमच्या सरपंचांना मुतारी जवळ बसवला नाही,
ब्लॉक केला नाही मला, ब्लॉक केला नाही इथं.
ब्लॉक केला. नो यार सरपंच, एवढं चांगला ड्रेसिंग मारून आलो होतं.
आणि इथे बाईला
चला आता हा प्रवास.
आम्ही दर
आया शट यार, नो यार.
हा
पाडीत
याच्यात भरपूर पब्लिक आहे,
हा.
बाईले फिरायला बोललो होतं.
त्याच्यात तू बिना तिकीट कोलटणार नाही तुला.
हा
आणि आमची आहे जनरल तिकीट, बहुतेक जण बिना तिकीट.
आता काय बोलशील? तुझी तिकीट आहे मग इथे काय घुसलं?
हा म्हणजे काय?
जनरल जा.
एसी आहे ना रे, एसी.
एसीची आहे, एसी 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 टेसी ना तरी समजेल.
एसी आता टेसी येईल. टीसी पण येईल. टीसीला तर माझं जड
टीशर्ट दोन नाव दोन मोठा.
नितेश भाई तिकडे आहे, सर्व जबाबदारी थांब, सर्व जबाबदारी नितेश भाईने घेतला नाही, म्हणतो आहे मी इकडं.
त्याचा इंटरव्ह्यू घे, त्याचा इंटरव्ह्यू घे, थांब. एक आधी पाय बघा सायकल.
सर्व जबाबदारी घेतला नाही त्यानं.
ते सर्व अरे राज
तर मित्रांनो पाहू शकता याच्या चेहऱ्यावरती हॅपी जर्नी आहे. आता TC येऊन गेला इथून, बरं काय नाही, TC सर्वांना धवला,
सगळ्याला धुवून गेलाय, धुवून गेला, धुवून गेला बाबू.
TC सर्वांना धवला आहे. हे बघा माझ्या हातात पावती आहे,
याच्याकडे गेला पाहिजे, याच्याकडे गेला पाहिजे.
माझ्या हातात पावती आहे. जनरलची तिकीट होती, जनरलची तिकीट होती तरी पण आम्ही स्लीपरमध्ये घुसलेलो ना.
तुम्हाला दाखवतो, ही आहे जनरलची तिकीट, ही बघा सुपर फास्टची,
हे बघा, या आमची 10 म्हणजे 5-5 जणांच्या अशा होत्या.
सुपर फास्टची ही तिकीट आहे आणि ही पावती आहे आमची 1200 रुपयाची.
आणि तरी ही बघा पावती आणि ही पावती, कारण आम्ही रिझर्वेशन डब्यामध्ये घुसलो.
आता ना विलवडला डबल टीसी भेटला पाहिजे.
1200 दाखव, हे बघ 1200 दाखव,
हे बघा
विलवड पण तिकडे माझ्याकडे आहे.
1200.
1200 रुपये. आणि हे आपली 10 पब्लिक.
इंजिनवाला कुठे गेला? इंजिनवाला.
ए इंजिनवाला काय बोलत. मित्रांनो, आता वाजलेत 2, अजून 2 तास बाकी आहेत रत्नागिरीला पोचायला. आणि इकडे पाहू शकता इकडे बसले आपले. काय करतो, एकदम एसी सीट आहे बघा, एसी सीट, AC मध्ये मस्त फुल फुल AC.
A1 A1.
हा भाई बघा कसा झोपलाय. तर तुम्हाला कसं वाटतंय किरण किती?
मस्त.
हा मस्त वाटतंय.
100 रुपयाची सीट,
100 रुपयाची सीट, फुल AC बघा, ह्या साईडून पण AC, या साईडून पण AC.
100 रुपये सीट,
100 रुपये सीट, संडास बाथरूम बाजूला.
super fast,
हे बघा 100 रुपये सीट.
super fast.
इकडे आपला तात्या भाई आहे, आपला एक नवीन मित्र आहे. भाऊ नाव काय तुझा?
Suraj.
Suraj भाऊ बघा नवीन सबस्क्राईबर आमच्या सोबत आलाय, आम्ही त्याला सुखरूप पोहोचवणार आहोत. आता आलोय आम्ही करंजाडीला. काय बोलतो तात्या?
करंजला आम्ही उतरलो आणि काय आता आमचे
आणि
आणि खूप धोकादायक प्रवास हा पनवेल टू करंजाडी.
1200 रुपये,
याच्यामध्ये काही काही जणांचे जीवही गेले.
<laughs> काय नाही गेले जीव.
आमचे 1200 रुपये गेले.
1200 रुपये गेले आमचे.
लोकेशन हा काय
The location is very beautiful. The scan is pay and पेटका आहे पोटात.
pay रात्रीचा खेळ चाले.
कसलं खेळ झाले, टीसीने आमच्यासोबत खेळ केले.
खेळ झाले.
काय नाही, TC आम्हाला भेटला होता आणि काय
सार्थक हरवला,
ती मी टीसीची परीक्षा देणार आहे आता.
नाही.
सार्थक झोपला की काय?
60 रुपयाला बसायला.
त्याला बघ.
सरपंच काय तुमचा चालला नाही?
काय झालं झालं तिथे?
काय झाला ना तुमचा?
एकच इंजिन
काय हा
कोणाला बोलू शकत नाही आपण.
सरपंच इंजिनच घेऊन गेला.
काय बोलू शकत नाही आपण.
सरपंच जेव्हा बोलायची वेळ आली तेव्हा संडासामध्ये
मग काय झाला काय तुमचा? अरे तुमचा आतंक गेला काय?
स्टेशन धरला आम्हाला.
घुसला.
हा
सरपंच इंजिनच घेऊन गेला.
100 100. अरे आता आतमध्ये आतमध्ये
तर मित्रांनो आता पाहू शकता वाजले तर किती वाजले किरण?
केबिन की तोंड धुई आता जे वाजले आपले.
4:50 झाले आणि आता आम्ही आलो तर रत्नागिरीमध्ये.
आता जरा
पब्लिक आपल्या रत्नागिरीचं नवीन काय काय आहे रत्नागिरीचं नवीन रूप आपण रत्नागिरी स्टेशनचं बघायला जातो तिकडे.
पब्लिक आपलं उतरलंय कोकणात. आता आपण ना रत्नागिरी स्टेशनचं नवीन रूप पाहण्यासाठी आपण चाललोय.
पहिला आपण तोंड बिन धुवू.
आता पब्लिक आपली उतरले कोकणात आणि आता कोकण कन्याची वेट करणार आहोत आपण.
पहिले आपण नाश्ता करू आपण.
कोकण कन्या आली त्याच्यानंतर तोपर्यंत मी तुम्हाला रत्नागिरी स्टेशन दाखवतो, आपलं
कोकणाला त्याला भेटणार माहिती पडत.
चाय नहीं जूस दे दो,
नवीन बनलंय. चलो हा काय
चाय का गन्ना ज्यूस
चाय नहीं जूस दे दो, मौसमी का जूस पिला दो.
ज्यूस पिला ज्यूस पिला भाई.
हवा हवा पाणी हवा. ये जो
तर महेंद्र तुला कसं वाटतंय?
काय अरे लय भारी, खूप छान खूप छान.
कसं वाटतंय ह्याच्यापासून तुला कसं वाटतंय? हा
याच्यावर आम्ही पहिल्यांदा आलो.
काय
हे असं आपल्या रत्नागिरीमध्ये आल्यावर माहिती नव्हतं.
पहिल्यांदा पाहिली भेटली आम्हाला.
पोरांनी याची खूप मजा घेतली.
ए पडशील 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 सर पड.
झोपून येतो.
कसं आहे? हे खूप छान आहे, मला खूप आवडलं. तुम्हाला कुठे भेटतील?
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही स्टेशनचं नवीन लुक. हे बघा रत्नागिरी, welcome to Ratnagiri.
काय फोटो पकडतील?
Ratnagiri का स्टेशन है.
वा बुवा,
ये तो स्टेशन है.
ये जो रत्नागिरी स्टेशन आहे. तर आपण आलो रत्नागिरी एअरपोर्टला.
रत्नागिरी एक एक नंबर मित्रांनो, एक नंबर. रत्नागिरी रेल्वे स्टेशन एक नंबर असं स्टेशन बनवलं आहे. एकदम एअरपोर्ट सारखं वाटतं, एअरपोर्ट सारखं. हे बघा या साईडला पाहू शकता आपल्या रत्नागिरीचा फेमस असला हापूस आंबा, तिचं एक मँगो सिटी.
स्टेशन वाडीतले चोर, दोन चोर आता इथे सापडले.
<laughs> तर मित्रांनो या साईडला पाहू शकता आता या ओका ट्रेनमधून आपल्या वाडीतले दोन मेंबर भेटलेत, अजित आणि इकडे निकू.
आम्ही रंग्यात पकडले दोन चोर. हो का
मस्त गरमागरम चाय उडवतोय. हा उडव.
एकच
हा इकडे अजित आहे.
घे ना,
काय अजित मग कसं आहे?
घे ना, एक घे ना आता.
बरं आहे, तू कसं आहे?
कसं आहेस? बरं आहेस ना?
तुम्ही कधी आलात?
आम्ही मागाशी ना आलो, तुम्ही कधी आलात?
आम्ही आताच आलोय वाडीसमोर.
हो का? चाय पिताय?
मजा आली, चाय पितो आता, गरम गरम चाय, मस्त चाय, एकदम टेस्टी चाय.
हो का? कशी आहे चाय? मस्त आहे. काय नाकाव काय झाला?
अंडावार.
अंडा भात खाल्ला तर नाका उडाला. मग कोणत्या ट्रेनने आलं? ओकस ना?
ही काय तिरुअनंतपुरम.
तीच इलुनी पण ह्याच ट्रेनला आहेत ना?
लोकांना
आलं
मग कोणती? तिरुवनंतपुरम.
हा वेरावल आहे.
चला मग आता
चला
चला पुढे पण आपले 2-3 मेंबर आहेत, विलास आणि अभिजित, समीर बिमीर पुढे आहे, तर त्यांना सुद्धा भेटायला जाऊया. हेडचो का हेडचा पण आला आपला बघा इकडं मस्त पैकी.
समीर दाखव, समीर
आणि इकडं निको बाबांशी बघितलं, किरण इकडं, महेंद्र.
ज्यूस पिला
अरे भाई कसा आहेस, बरा आहेस ना?
मस्त.
आहे हो, आता मध्ये काही गडबड करू नको.
तो बघ बसला आहे.
ज्यूस प्यायला भाई.
काय करतो हा?
फाट्या भाई, फाट्या भाई कैसा आहे?
तिकडे काय करतो?
धवला नाही आवाज, तुझी गरज होती.
एक नंबर.
हे काय शिंगा बिंगा इकडं हे वार करी केला आई सो काय
कट आहे ती.
टाटर लागले, टाटर लागले ते काल.
या दोन भुया कोणतरी वार केला इकडं इकडं घुसवला.
ब्रँड बघ.
फाट्याची मिक्स कर, फाट्या मग घुसकी
रोकोको कोण या?
अरे घेऊन गेलो ते.
होला की
हा
नाही घुसके नो नो घुसके.
नो ए या ऐसा
नो घुसके, ओनली 120.
इशिन बघ, हँड लॉक पाय लॉक.
तिची हँड पाहिला दुश्मन दुश्मन लॉक
सगळं जोरदार व्यक्तिमत्व, जोरदार
मस्त आला इंटरव्ह्यू घे.
हॅलो आहे आपला सरपंच.
व्यक्तिमत्व माझ्या जीवावर आला गावी.
भाई जूस पिला दो भाई, जूस पिला दो, गन्ने का दो भाई, गन्ने का. ए अमर दाखव रे बाहेर भाई भाई जूस पिला दो भाई, भाई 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 भाई, गन्ने का दो भाई, गन्ने का भाई, गन्ने का दो भाई, गन्ने का, गन्ने का, गन्ने का.
ए भाई मस्त यार, भाई मस्त, भाई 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 पिला देंगे तेरे को, तेरे को पिलाएंगे भाई, गन्ने का सब सब सब, संतरे का सब
सुमो भाई नाही पुढच्या वर्षी नवर देवा काय असं काय हडकुल्या जरा बनव बॉडी बिडी आहे काय भाई.
सब पिलाएगा तेरे को, गन्ना बिन्ना सब. तेरा ज्यूस दे, ज्यूस दे.
भाई इसको गन्ने का जूस दो भाई, मोसंबी का दो, मोसंबी का.
याला चिल्लर.
नाही बरं यार.
काय मग विलास काय बोलतो?
काय मग कसं काय मजबूत उर्रा उर्रा
मधुर
आलो, हे सरकार आलं, सरकार.
कुठं आहे संतो पण आहे. या पाट्या कोण मध्ये दिसतोय?
मित्रांनो आता आहे रत्नागिरीला आणि आता कोकण कन्या येते मागून चालू आहेत बघा. आपली पब्लिक आहे इकडं, खूप गर्दी आहे. बघूया जनरलमध्ये चढायला भेटलं तर, नाही तर परत आता स्लीपरमध्ये घुसायला लागणार. आणि आता पैसे संपलेत आमचं. <laughs> परत तिजोरी पकडल्या तर पैसे संपलेत.
आम्ही आता हे प्लॅन करतात गाडीने घरी जायचं, पण आम्हाला तिशेने हँडलॉक पायलॉक सर्व लॉक करून टाकलं.
हां
आमच्याकडे एक रुपया नाही आहे, तर आम्ही चालत जाणार आहे घरी आता.
आता कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस येते
20-20 रुपये पण आमच्याकडे नाही, तेवढा टिशेने आम्हाला ठेवला आहे.
रत्नागिरी.
आली आता ट्रेन.
पाहू शकता मित्रांनो कोकण कन्या ट्रेन आले, सर्व इकडे तयार झालेत बघा.
आता पोरं आपल्या हालचाल करणार आहेत मजबूत मध्ये.
पब्लिक तर फुल आहे, फुल पब्लिक आहे. बघू आता जनरलमध्ये काय चढायला भेटते काय.
ते लोकांमध्ये उतरलं का काय यांचं काय? हा कोण मामा दांडेवाला आहे?
फार खाली आहे रे, आहे थोडीफार गर्दी आहे, माणसं उतरणार आहेत.
फुल पब्लिक आहे बघा, फुल पब्लिक. चलो फुल ऑन फायर. कसली जाऊया इथे मधी,
अरे पण ते तिकडे त्या लोकांना काय चाललंय?
जाऊ दे, सोड सोड तर.
यो खरा सागर, यो खरा सागर म्हणे आहे.
वाव, चाकरमणी चाकरमणी.
इथं कोण बॅग बिग ठेवलंय? कोण आहे इथं? चलो बर रोड.
तर फायनली मित्रांनो आपण आपल्या स्टेशनला आता उतरतोय विलवडेच्या. आयला फुल एकदम बघा पब्लिक आपली उतरले.
चाल घ्या, चाल घ्या, चाल धरा, चाल धरा.
सकाळचा सीन पाहू शकता कोकणातला, एक नंबर असा धुका बिक्का एकदम भारी. आणि सूर्य नुकताच उगवलाय आता. आणि विलवडे स्टेशनला गर्दी बघा, फुल अशी गर्दी आहे बघा.
ए भाई काय आपला काय गुबाड.
घुबड बघा, घुबड घुबड.
दोन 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 याचे वय भाऊ, दोन दोन.
ए इकडे बघा मुंबईचे चाकरमणी आहेत.
चला चाल धरा, चाल धरा.
हे तिकडे कुठे चाललं?
मुंबईपासून इथपर्यंत फुकटमध्ये आले आपली पब्लिक.
आपली आपली फुकटमध्ये फुल एकदम.
ऐकाय टेम्पो कोण आहे? टेम्पो कोण आहे?
काय रे, चालत चला, चालत चालत, फुल ऑन फायर घुबड बाय.
काय करूया? 20-20 रुपये द्या.
20चा माल गाडीत बसायचा.
शेठ सरकार, शेठ आपलं सरकार,
मजबूत माल, तगडा माल. यांच्याकडे
आपलं सरकार. हा चला ना, काय काय ए
यांच्याकडे माल तगडा आहे. चला चला.
अरे विनोदा, अरे भाई
ए काय करूया?
पाटील काय होता?
चलो बाय.
चला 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 चला.
टेम्पो केला आम्ही.
पब्लिक बघा जाम गर्दी. तर विलवडेला निम्मी ट्रेन आपली खाली झाली कोकण कन्याची. ए भाई कैसा है भाई?
पुढे बाय
तर बघा
ज्यूस पिला दो भाई, ज्यूस पिला दो, ज्यूस पिला दो भाई.
हा कैसा, किसका जूस, कैसा जूस चाहिए?
गन्ना ज्यूस चाहिए.
ये
काय करतो रे?
ये फुकट आले.
काय करतो पाहिलं नू?
कैसा जूस चाहिए, जूस कैसा चाहिए तेरे को?
काय भाई, चला जाऊया.
काय काय चालतच बोलतो मी पण, ते जाऊ दे चालत.
हे लोक बोलले गाडी नाही ना.
चला तर मित्रांनो आता आम्ही चालत चालत मस्तपैकी चालत जाऊया जरा.
आले बोलले. ए चला चाल चाल चालेल. हे म्हणवा जरा जरा चारतू गेला की चालत जातो आम्ही गाडी.
चल चला.
20 रुपये काय मोठे नाही तरी 20 रुपयांना आपण 5 मिनिटात तिथं पोहोचू शकतो आपण.
हे बघा तो सूर्य उगवला ना, तिथे आपल्याला आता जायचं आहे. मस्त निसर्गाच्या सानिध्यामध्ये निसर्गाचा आस्वाद घेत घेत मस्तपैकी गाणी बिणी ऐकत आपण आता चालणार आहोत आपल्या घरी.
अर्धा तासाचा ट्रॅकिंग करणार.
तर मित्रांनो आता आपण चाललोय इथून चालत. आपली मस्तपैकी एक पायवाट आहे, काम चालू आहे तिचं.
हा हा पुढं पुढं
मस्तपैकी चाललोय आम्ही. मागच्या टायमिंगला पण इथून आम्ही चालत गेलो होतो. बघूया गवत असेल काय माहीत नाही.
येतो तुम्ही.
चला गवत नाही ना?
नाही आहे जावा.
नाही गवत नाही, चला जाऊया मस्त.
निसर्गाचा आस्वाद घेतला पाहिजे. 20 रुपये, 20 रुपये आपण आता देऊ शकतो, पण ह्या निसर्गामध्ये जे काय बोलतात ते जे जीवन आहे आपल्याला ते भेटतं ते त्या गाडीमध्ये भेटणार नाही. त्याच्यामुळे चालत चला, एकच ध्येय, चालत चला तुम्ही सर्व.
<laughs> एकदम भारी वाट आहे रे, मला वाटलं गवत असेल रे, पण नाही, एकदम चांगली वाट आहे.
का हा, भारी वाट आहे. हे जे सुख आहे ना ते ते टेम्पोमध्ये नाही.
टेम्पोमध्ये नाही, बरोबर मित्र.
आता खरं वाटतं की मुंबईचा चाकरमानी आज येतोय मुंबईवरून, चालत आहे गाडी
हा खरं असं पाहिजे, चालत जाऊया ना घरी. एवढं आता ट्रेनमधून बसूनच आलेलो आम्ही, तर बोलो चालत जाऊया चला.
बसूनच आला ते चाललं रे तुम्ही कसं चाललं ह्याच्यात.
त्यातील तुम्ही हा निसर्ग सौंदर्य पाहू शकता, मस्त पक्ष्यांचा किलबिलाट चालला आहे.
हा
आणि
हा या
या रानवाटेतून आम्ही आता चाललो आहे घरी,
याच्यानंतर या वाटा दिसणार नाही तुम्हाला. ही रान वाटेवरनं चालणारी छोटीशी पिढी, काय छोटी शेवटची पिढी आहे ही.
बघू शकता. आता आहेत ना सर्वजण गाड्या आहेत ना, त्याच्यामुळं चला गाडीनं जाऊया. काय पहिली लोकं आहेत ना ते मस्तपैकी या जेव्हा मुंबईला जायचं टाईम असायचं ना तेव्हासुद्धा या पायवाटेनेच स्टेशनला यायचेत. आणि मुंबईवरून जातानासुद्धा एकदम असे त्या टायमिंगला ओझं बिझं असायचं ना, तर ते डोक्यावर घेऊन जायची या वाटेवरून. आणि आता ना ती कुठेतरी कल्चर ते मागं पडत चाललं आहे. आता आता नवीन नवीन डेव्हलप होत चाललं, त्याच्यामुळं सर्वजण गाड्यानेच चाललेत. तर आपण बोललो चला आपण आता गाडीने न जाता पायवाटेतून जाऊया आणि मस्त या निसर्गाचा आस्वाद घेऊन आपण चाललोय मस्त. बघा पाय पुढे राज
200 रुपये नाही 500 रुपये घेऊ, पण तो
बघा. तर तुम्हाला आता एक दृश्य दाखवतो,
गाडीतून नाही दिसणार.
आता आपण पोहोचलो जाऊन
जे जुनं ते सोनं मित्रांनो, जुनं ते सोनं.
जुनं ते सोनं.
हे बघा आता इथे छोटासा पर्याय आहे, आम्ही त्याला पर्याय म्हणतो, तुम्हाला पर्या पण आमच्या भाषेमध्ये पर्या पाहू शकताय.
सगळ्याला आतून पाणी आहे, बघू शकता. पर्या हा ते सगळे याला ओढा बोलतात.
बघा
त्याच्यावरती यायचं आहे.
मित्रांनो, एकदम नॅचरल पाणी, नॅचरल, काही प्रदूषण नाही, काही नाही, एकदम नॅचरल पाणी आहे. आणि इकडे बघू शकता
या पाण्यात जरा तोंड धुवून मस्त फ्रेश होऊया.
हे आता गाडीनं जर जातो तर हे आपल्याला बघायला भेटलं नसतं. हे बघा एकदम नॅचरल पाणी, एकदम गारगार. फ्रीजला सुद्धा मागं वाढेल ना भाई, फ्रीजला सुद्धा मागं वाढेल, एकदम नॅचरल, मस्त गारगार सकाळी.
गार आहे, गार आहे, एक नंबर गार आहे, भरपूर पाणी पण
चला मित्रांनो, ही मजा आहे ना ती फक्त आपल्या कोकणातच येईल,
कोकणातच असते, बाकी कुठंच नाही.
बाकी कुठं आपण ही मजा घेऊ शकत नाही.
नाही ना,
भाई, कोकण म्हणजे आपला स्वर्ग आहे. इकडे पाहू शकता, आता आपल्या कोकणातली भात शेतीसुद्धा कापून झाली आणि हे छोटे छोटे जे दिसतंय ना तुम्हाला, याला आमच्याकडे तणस बोलतात. जे भात आपण झोडतो ना, ते गवत एकावर एक रचून तणस, त्याला तणस बोलतात, पाहू शकता. आणि हे इकडं आहे खळं, हे बघा, हे आहे खळं. इथे भात झोडला जातो, जो आपला भात आहे ना तो झोडला जातो. आणि ह्या गोल राऊंडला असं खळं बोलतात. मस्त शेणाने सारवून वगैरे देऊन बघा ते कसं केलं, एकदम भारी असं मस्तपैकी सारवलं जातं. आणि हे बघा इकडे म्हणजे गुरांचे वाडे आहेत. हे बघा, हे गुरांचे इकडे वाडे आहेत. हा एक इकडे, हा एक ह्या साईडला आहे. इथून अजून 2-5-10 मिनटावरती वरती वाडी आहे आणि हे वाडीपासून थोडे लांब आहेत. 2-3 वाडी द्या इथे अजून. हे बघा, तुम्हाला हे असे वाडे क्वचितच पाहायला मिळत असतील. हे आहे केळंब्याचा वाडा, तुम्हाला मी दाखवतो. हा एक केळंब्याचा वाडा. पूर्वी आहे ना अशा प्रकारचे वाडे बांधले जायचे. पूर्ण जे आपले गवत असतं ना, ते गवत कापून त्याच्यानंतर ते सुकवलेलं गवत ते नंतर मग हे अशा प्रकारे रचलं जातं. हे जुन्या पूर्वीचे वाडे आहेत. हे जुनी एक आठवण म्हणून एक आपल्याला दिसलं आहे ते, हे केळंब्याचं वाडा. आणि आता ना ह्या साईडला बघा, तुम्हाला पाहायला भेटतील इकडं. आता ही पत्र्याचे वाडे असे आता रेडीमेड पत्रे आणि कवळं ह्यांचे वाडे तयार केले जातात. आणि क्वचितच आता आपल्याला कुठेतरी हे केळंब्याचे वाडे दिसतात. तर आपलं आता नशीब आहे, आपल्याला तो दिसला आहे आणि तुमच्यापर्यंत मी ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे बघा, हे वाडे इकडे आहेत गुरांचे. आता आहे ना कोकणामध्ये सुद्धा वाडे म्हणजे भात शेती करणं बहुतेक जणांनी असं सोडलं आहे, कारण जे रानातले प्राणी असतात ना ते खूप शेतीची नासधूस करतात. त्याच्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी शेती सोडली आणि त्या वाड्यांमध्ये सुद्धा ते गुरं कमी झालेत, कारण हे सर्व आहे स्थलांतर. कारण कोकणातलं जे सर्व लोक आहेत ना ते आता मुंबईच्या दिशेने पळायला लागले. ते काही दिवसात आता त्यांना समजेल की मुंबईची काय परिस्थिती आहे आणि सर्व पुन्हा एकदा कोकणामध्ये शेती करण्याला सुरुवात करतील. तर चला, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे कोकणातली एक वनस्पती आहे.
आला चल इकडे मग.
तर तुम्हाला जर याचं काय नाव माहिती असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा याचं काय नाव आहे ते. आपण आलो आहेत
अशी कुठल्या वेळी अशी एखादी एक मुंबई घेऊन ठेवतो.
गाडी ना, म्हणजे सर्व पोर भरायचं.
हा, वाडीतले जेवढे भरतील ना 500-500 रुपयान गावाला घेऊन येणार.
<laughs> तर बघू शकता मित्रांनो, आता आपण आलो धावडेवाडीमध्ये. इथली घरं बघू शकता मस्तपैकी बघा. कोकणातली घर एक कसं असावं तर हे बघा, मस्त नारळीची झाडं आणि कौलारू घर. आणि ह्या साईडला ही वाडी स्टार्ट झाली बघा,
अहो काय करणार आता, ठेवला
इकडे वाडी स्टार्ट झाली. हे आहे धावडेवाडी. अजून आपल्याला 5 मिनटं अजून चालायचं आहे घरी आपल्या. पाहू शकता अशी कोकणामध्ये ना सकाळ सकाळ अशी मच्छीवाल्यांची सुद्धा फेऱ्या होतात, एकदम पहाटे पहाटेला एकदम भारी सर्वांना उठवतात आणि मस्तपैकी लोक पण त्याचा मच्छीचा
आम्ही याच्यासोबत आलो. हा
स्वाद घेतात.
आस्वाद घेतात आणि मच्छी विकत घेतात.
छोट्याच नाश्ता येतात.
पाहू शकता या दोन मच्छीवाले आहेत.
काय काय घरात कोण मच्छीवाला घेऊन आले मुंबईवरनं.
काय घेताय काय? शेंगटो, बांगडो, गोमी, शिंग,
इनगा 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 पावर ओ
मावर चाकरवाल्याची घेऊन आलो. हा
साखर घेतला नाही खावा.
साखर मला द्या रे भावर.
ले बाया, काय हवंय काय? हा.
शंगटा शंगटा वाला शेरू
मी रातचं आणि हा रातचा कुत्रा शेरू बघा आपल्या मालकाकडे आला, आपल्या मालकाकडे,
शेरू भाय माझ्याकडे येतच नाही. चल ये
आपल्या मालकाकडे आलाय. मालकानं काय खाऊ आणलाय काय माहित. हे हे की मला भीती वाटते.
केलं का फ्री फायर? चल ज्यूस दे, चल
रातचं मस्तपैकी घर असं आहे, रातचा शेरू पाहू शकता.
चल.
इकडे ही आपली इकडे घर आहेत मस्त. खूप आलाय बघा, साखरमणी आलाय, साखरमणी, साखरमणी ताट आहे साखरमणी. हा ना भाय. <laughs>
टेम्पो लावला काय?
चला अरे मस्त आलोय आपण. हा बघा इकडे आपला मामा पण भेटला आहे. काय मामा बरं हो ना?
कोण या कोण?
चला नंतर येतो. चला हा मस्तपैकी बघा. हा मामाचा बैल आहे, फोटो नका. हा बघा भैया मामाचा बैल आहे आमच्या, कसा आहे बघा. पोराने साडेबिडेला आलो ना मैदानात आपल्या, मग भाजी केला नाही काय? आणि पाहू शकता हा कोकणातला व्ह्यू. आणि आता आपण आपल्या वाडीमध्ये आलो. <laughs> हे बघा वाड्यात थोडे फार आता जरा गजबजल, कारण पोर आलेत ना मुंबईवरून. गावी कोण जेमतेम 10 ते 15 लोक राहतात वाडीमध्ये. हे बघा शेड आता खाली पडले, थोड्याच मिनिटामध्ये ते आता भरल. इकडं तर आलोय आता आपण आपल्या घरी. फाटे आले आल्या सारवून घालतोय. हे मासो बसतोय समीर, मासो बसतोय. तर चला, अरे मासं काय उपसतोय? अरे मासं इकडे आलं. तर चला, तर आपण आपल्या आता घरी आलोय. पप्पा पाठीमागे असतील, कारण पाणी आलंय ना, त्याच्यामुळं पाणी भरत असतील. तर मित्रांनो, आता वाजलेत 8:15 आणि आता मी आलोय कोकण कन्या ट्रेन पकडून आपण विलवडेला आलो. तर आलो आता घरी. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, आपला कोकण रेल्वेचा प्रवास, त्याच्यानंतर कोकणातील काही मी तुम्हाला गोष्टी दाखवल्या, त्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आता टाटा, बाय बाय.